आज मी संध्याकाळच्या चहासोबत खाण्यासाठी काही snacks चे रेसिपी दाखवणार आहेत. एकदम पटकन होतात, जास्तीचा वेळ लागत नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिले मी चपात्या कट करून घेणार आहे. तर इथे मी काल रात्री उरलेले दोन चपाती घेतली आहे. आता हे चपाती चाकूच्या साहाय्याने कट करून घेते. तर इथे मी सेम साईज आणि स्क्वेअर शेपमध्ये चपातीचे तुकडे करून घेतले आहे. आता हे चपातीचे तुकडे गरम तेलामध्ये तळून घेऊयात. कढईमध्ये मावेल तेवढे तुकडे गरम तेलामध्ये सोडून एक मिनिटे मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचं आहे. तर इथे हे मिनिटभर म्हणजे कुरकुरीत होईपर्यंत हे तुकडे मी तळून घेतले आहे. आता आपण हे बाजूला काढून घेऊयात. अशाच प्रकारे सर्व चपातीचे तुकडे तळून घेऊयात. तर आता तळलेले चपातीचे तुकडे एका बोलमध्ये काढून घेऊयात. त्यामध्ये चवीनुसार किंवा आवडीनुसार तिखट घालूया, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा chaat masala किंवा आमचूर पावडर घालायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपण जे मसाले घातलेले आहेत ते चपातीच्या तुकड्यांना व्यवस्थित लागलं पाहिजे.
तर इथे हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये बाकीचे इंग्रेडियंट्स घालूयात. एकदम बारीक चिरलेला एक टोमॅटो, बारीक चिरलेली कांद्याची पात, एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर, एक कांदा एकदम बारीक चिरलेला. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर इथे हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर अशा प्रकारे शिळ्या चपातीपासून चवदार आणि झटपट होणारी रेसिपी तयार आहे. मेथीची पुरी बनवणार आहे. ही पुरी एकदम कुरकुरीत होते, खुसखुशीत होते आणि जास्त दिवस टिकते आणि एकदम पटकन होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आधी आपण मेथी ही परतून घेऊया. तर मेथी परतल्यामुळे मेथीचा जो कडवटपणा असतो तो जातो. तर पॅनमध्ये एक चमचा तेल घेतले आहे, यामध्ये अर्धा चमचा जिरे घालूया. जिरे परतून झालं की यामध्ये मेथी घालूया. तर इथे मी हे मेथी निवडून स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घेतले आहे. आता हे यामध्ये घालूया आणि एक ते दोन मिनिटभर आपण हे परतून घेऊयात. तर इथे हे मी दोन मोठे वाटी मेथी घेतली होती. तर आता हे एक मिनिटभर परतून घेऊयात. एका बोलमध्ये दोन कप गव्हाचं पीठ घेऊया, अर्धा कप रवा, चार चमचे कॉर्नफ्लोअर घालूया आणि चार चमचे गरम केलेलं तेल. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आता हाताने आपण हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, म्हणजे तेल पिठाला व्यवस्थित लागलं जाईल आणि त्यामुळे हे पुरी एकदम खुशखुशीत आणि कुरकुरीत होतात. पाच मिनिटे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पिठाचा गोळा बनत आहे, म्हणजे तेल व्यवस्थित लागलं गेलं आहे पिठाला. तर आता यामध्ये आपण ओवा घालूयात, जिरे, आवडीनुसार लाल तिखट घालूया आणि तळलेली मेथी. आता हे सर्व व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. साधारण चपातीसाठी जसे आपण पीठ मळतो तसेच, पण थोडंसं हे पीठ घट्ट असायला पाहिजे. तर इथे हे पीठ मळून झालेलं आहे. तर आता यावरती झाकण ठेवून पाच मिनिटे आपण हे पीठ भिजू देऊयात. तर इथे हे पाच मिनिटे झालेले आहेत. आता याची आपण पोळी लाटून घेऊयात. कोरडं पीठ लावून चपातीप्रमाणे आपल्याला हे व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. तर सर्व बाजूनी पोळीला एकसारखी लाटून घेऊयात. तर इथे हे चपाती लाटून झालेली आहे. आता एका छोट्या डब्याच्या टोपणाने आपण याची पुरी बनवून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं पिठाचा गोळा घेऊन छोटे छोटे पुरी बनवू शकता, पण यामुळे पटकन हे पुरी बनतात. तर इथे हे पुरी बनवून झालेले आहे. तर आता आपण हे पुरी गरम तेलामध्ये टाकून खुसखुशीत असे तळून घेऊयात. तर इथे हे कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल एकदम कडकडीत झालं की यामध्ये आपण ही पुरी एक एक करून पुरी तेलामध्ये सोडूयात आणि मीडियम फ्लेमवरती दोन ते तीन मिनिटे आपण ही पुरी खुसखुशीत तळून घेऊयात. तर इथे हे दोन मिनिटे मीडियम फ्लेमवरती ही पुरी दोन्ही बाजूने व्यवस्थित तळून घेतले आहे. तर आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे हे खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी मेथी पुरी तयार आहे. हे पुरी एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवले तर पुरी खूप जास्त दिवस टिकू शकतात. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तर इथे हे संध्याकाळच्या टी टाईमसाठी काही snacks बनवून झालेले आहेत. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.